श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशालेत तिळगुळ वाटप आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम उत्साही वातावरणात पार पडला.
इंदिरा ज्ञानवर्धिनी सोलापूर संचलित श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय येथे माता पालकांसाठी तिळगुळ वाटप व हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या सदस्या शिल्पा ठोकळ तर उद्घाटक म्हणून माजी आमदार दिलीप माने, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे तसंच प्रमुख पाहुणे म्हणून कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर फहीम गोलीवाले, त्याचप्रमाणे प्राध्यापक डॉक्टर भीमाशंकर बिराजदार तर संस्थेचे उपाध्यक्ष सचिन ठोकळ, सचिव भिकाजी गाजरे, माजी नगरसेविका पूनम बनसोडे तसंच संजय चव्हाण आदींची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांचं स्वागत सत्कारानंतर उपस्थित माता पालकांना तिळगुळ व भेटवस्तू देण्यात येऊन औक्षण करण्यात आलं. या कार्यक्रमाचं नियोजन प्राचार्य डी डी गाजरे यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.